नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंता. मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो होतो आणि काष्टी बाजारातील देशी गायचे दर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होते.
दिली राव, दिली. महाराज
मामा, काय किंमत सांगितली?
ते सांगायला 20,000 रुपये सांगत आहे त्याचे.
20,000. वेलेली ना?
हा, वेलेली.
खाली काय खोंड आहे का कालवड आहे?
गोर आहे, गोर.
गोर आहे का?
हा.
फोन नंबर सांगा.
9422338068.
मित्रांनो, देशी गायची किंमत त्यांनी 20,000 सांगितली. व्यवहारात बसल्यावर कमी होईल, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय किंमत सांगितली मला?
30,000.
फायनल काय होईल?
फायनल देऊ अलीकडे पलीकडे यावर बसल्यावर.
फोन नंबर सांगा. हा,
9921574729.
जर तुम्हाला अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. किती झाली वेलेली?
हा, एक दीड महिना झाला.
इंजेक्शन वरच वासरू आहे ना?
हा.
मामा, काय सांगितली किंमत? 28 सांगितली का? शेतकरी आहेत ना? हा, फोन नंबर सांगा त्या माईक मध्ये.
87 66568429.
मित्रांनो, शेतकऱ्यांची गाई, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. किती वेताची आहे? काय किंमत सांगितली मालक?
30,000.
30,000 का? फायनल काय होईल?
25.
मागणी कशी झाली?
मागणी कशी झाली? 16-17.
16-17 मध्ये. फोन नंबर सांगा. माईक मध्ये सांगा, त्या पलीकडे माईक आहे त्यांच्याकडे. हा, सांग.
76 66 38 43 51.
हा, मित्रांनो, तुम्हाला ही गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय किंमत सांगितली?
सांगा 25,000 ती.
मागणी कशी झाली?
मागत आहेत 16-17ला.
16-17 ला मागतात.
हा.
फोन नंबर सांगा.
8380 850936.
हा, तर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करा. मित्रांनो, पाहत आहे अशा पद्धतीने गाय विक्री करायला आमच्या कोळगावचे मामा आलेले इथं. मग कस काय बाजार?
बाजार बरे आहेत.
विकली ना गाय आपली?
हा.
काष्टीमधील देशी गायचे रेट जाणून घेणार आहोत आपण. आणि भाई,
84 24 38.
हा, या गायचं काय सांगितलं?
हे गायचे 50,000.
50,000त गिर गाय उपलब्ध आहे मित्रांनो. आणि वेलेली आहे. दूध किती आहे तिला?
10 लिटर दूध आहे आता चालू, 10 लिटर दूध आहे.
चालू 10 लिटर दूध आहे, फक्त 50,000त. मागणी कशी झाली?
45 ला मागत आहेत, पण 50 फायनल द्यायची.
50 ला फायनल द्यायची.
खाली कारोड आहे, प्युअर वासरू.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाचे कास आहे आणि खाली कालवड आहे विशेष. पाहताय, फक्त 50,000त उपलब्ध आहे. सध्या गिर गायचे बाजार रेट सुद्धा सध्या पडलेले आहेत.
हुशेन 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 हुशेन.
पाहताय, हे खाली कालवड आहे.
नंबर सांगा रे एकदा परत.
9022842438.
हा, या काळीच काय सांगितलं?
ही काळी दिली.
दिली का? कशी दिली?
47,500ला.
47,000ला. ही कालवड?
हे कारोड्याचे 25,000 रुपये.
पाहताय मित्रांनो, कालवड सुद्धा
एकदम जात गोत काना बघा, माथा एकदम प्युअर वस्तू.
अशा स्वरूपाची कालवड आहे. क्वालिटी पहा,
प्युअर जातीच आहे.
माथ्याचा आकार आणि यांनी नुसती बन बन चालू केली. अशा पद्धतीची कालवड खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय.
खायची का? खायच बघ काय.
25,000त होईल का?
हो, 25,000 रुपये.
ओके. जय श्रीराम निखिल सर.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज किती गाई आहेत?
दोन गाई आहेत.
काय सांगितली किंमत?
किंमत 55,000.
55,000. फोन नंबर सांगा.
9922236418.
खाली काय आहे?
कोंडे.
कोण आहे का? काय होईल किंमत?
51 पर्यंत देऊन टाकू.
51 पर्यंत. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर 51,000त म्हणतात, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
9 लिटर दूध आहे.
दुसरी कोणती आहे?
दुसरी काबरी.
वेलेलीच आहे का?
हा, पाठविले.
काय सांगितलं तिचं?
65,000.
65,000. व्यवहारात बसल्यावर चेक किती आहे सध्या?
60 पर्यंत देऊ. चिक आता सकाळीच वेल्यामुळे काय काढलेलं नाही.
परत एकदा नंबर सांगा.
9922236418.
जर तुम्हाला अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मित्रांनो, आपण काष्टी बाजारातील देशी गाई तसेच आता HF गायचा सुद्धा बाजार रेट जाणून घेणार आहोत. आपण आहोत शहाजी पाटील भोसले यांच्या दावणीवर. पाहताय, अशा पद्धतीच्या गायी घ्यायच्या असेल तुम्हाला तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला उपलब्ध करून देऊ. पाटील, काय सांगितलं हिचं?
तिथं सांगा 1.5 आहेत.
1,05,000.
हा.
फायनल काय होईल?
फायनल 95 देऊ.
दुधाची काय क्षमता?
22 लिटर पिळलेली.
22 लिटरची गॅरंटी देत आहे.
हो.
पाहता मित्र, एक नंबरची गाई आहे ही. हिची अशी किंमत सांगितली, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. हिचं काय सांगितलं?
हिचं सांगा 1.20 आहे.
1,20,000. यावर बसल्यावर तरी
हा, कमी हो त्यांना. 1.5 पर्यंत देऊ.
1.5 पर्यंत यावर होईल. तर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. पुढल्या गाईचं?
हिचं सांगा 1.5 आहेत.
1,05,000. यावरच बसल्यावर
होईल ना कमी जास्त.
दुधाची काय क्षमता आहे त्याची?
मालक मला 22-23 लिटर पिळली.
22-23 लिटर मालकाने सांगितलंय.
हा.
आता किती, 20 लिटर पर्यंत देऊ?
हा.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. हिचं काय सांगितलं?
ह्या दिलेल्या आहेत दोन गाया.
कशा दिल्यात?
ह्या 1,07,000च्या भावाने दिल्यात.
1,07,000 दिल्यात का? पाहता मित्रांनो, आजचे बाजार रेट अशा प्रकारचे. तुम्हाला गाय खरेदी करायची असतील तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
7218739696.
मित्रांनो, अशा पद्धतीच्या गायी आहेत, खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. सध्या बाजारातील दर अशा प्रकारचे आहेत.